चला तर तुमची आत्ताची करंट सिच्युएशन तुमची काय आहे ते आपण चेक करूया. ओके, सध्याची तुमची सिच्युएशन काय आहे, तुम्ही तुमच्या लाईफमध्ये चाललं आहे काय, काय विचार करतात, तर फटाफट तुमची एनर्जीज आपण चेक करूया. तुमची एनर्जीज काय आहेत ते आपण चेक करूया. ओके, आत्ताची करंट फिलिंग तुमची काय आहे चेक करूया. ओके, जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांची आत्ता सध्याची करंट फिलिंग काय आहे, please provide this message. Okay, बघूया करंट फिलिंग आणखीन काय आहे ते तुमचे करंट फिलिंग काय आहे आत्ता. जे हे मला व्ह्युअर्स बघतात आहे त्यांची सध्याची करंट फिलिंग काय आहे, त्यांची सध्याची करंट फिलिंग काय आहे, त्यांची सध्याची करंट फिलिंग काय आहे. गोष्टी जर आता बोलत चला, ॲक्शन घेण्याचा टाईम आला आहे आता. ॲक्शन घ्या त्या गोष्टींवर. बोला, बोललात तर ठीक होईल. न्यू बिगिनिंग येतं. येस, तुम्ही बोललात तर डेफिनेटली तुमच्या लाईफमध्ये न्यू बिगिनिंग येणार आहे, न्यू गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येणार आहेत. फक्त बोललं पाहिजे, तुम्हाला ॲक्शन घेतलं पाहिजे. असं उभा राहून किंवा काही गोष्टी होणार नाही आहेत. तुम्हाला ॲक्शन घेणं खूप महत्त्वाचं आहे. ओके, हो, फक्त मनामध्ये ठेवू नका की होतील त्या गोष्टी. नाही आहे, तुम्हाला ॲक्शन करणं खूप महत्त्वाचं आहे. ॲक्शन करा, ॲक्शन केला तरच गोष्टी होतील, फुल प्रूफ. ओके, आणखीन बघूया तुमच्यासाठी आत्ता सध्या तुमची सिच्युएशन काय आहे, काय थ्रू तुम्ही चालला आहात बघूया आपण. डेफिनेटली तुमच्या लाईफचा पर्पज तुम्हाला जर पूर्ण करायचा असेल तर तुम्हाला ॲक्शन घेणं खूप महत्त्वाचं आहे. ओके, ॲक्शन घ्या. येस, गोष्टींपासून दूर जाऊ नका. गोष्टी मूव ऑन केल्यानंतर ठीक होतील, अजिबात होणार नाही. त्या गोष्टीला सामोरे जा आणि गोष्टीला एकदम डटके व्हा आणि बघा डेफिनेटली सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी छान होणार. बॅलन्स येणार तुमच्या लाईफमध्ये, व्यवस्थित बॅलन्स येणार. जो बॅलन्स तुम्हाला जसा हवा आहे ना, मग तो रिलेशनशिपसाठी असू द्या किंवा तुमच्या करिअर वाईज असू द्या, छान येणार तो बॅलन्स तुमच्या लाईफमध्ये. ओके, सेलिब्रेशन तुमच्या लाईफमध्ये येते, डेफिनेटली सेलिब्रेशन तुमच्या लाईफमध्ये येणार आहे कोणत्या ना कोणत्या थ्रू. आणखीन येस, बॅलन्स करताय, बऱ्याच गोष्टींना घेऊन सांभाळून घेऊन चालावं, बऱ्याच गोष्टी छान पद्धतीने व्हावं असं तुम्हाला डेफिनेटली वाटत असेल. आणि हे पण कार्ड खूप छान आले 3. तुमचे ॲक्शन होणं महत्त्वाचं आहे, बाकी डेफिनेटली तुमच्यासाठी खूप छान आहेत मेसेज. ओके, आत्ता सध्याची करंट फिलिंग तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. एंजल तुम्हाला काय मेसेज देतात आहे ते फटाफट आपण बघूया. एंजल तुमच्यासाठी काहीतरी मेसेज देतात आहे, ते मेसेज आपण वन कार्ड बघूया. ओके, एंजल तुम्हाला काय मेसेज, माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी एंजल काय मेसेज असेल तर प्लीज प्रोव्हाइड this message. काय मेसेज आहे का विश्वास फक्त. येस, मी बोलते ना तुम्हाला, स्वतःवर विश्वास ठेवा. बघा, एंजलही तुम्हाला तेच सांगतात, डेफिनेटली तुम्हाला सांगतात आहे. ट्रस्ट ठेवा, विश्वास ठेवा. विश्वास ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे जो तुम्हाला ॲक्शन करण्यासाठी विश्वास हा महत्त्वाचा आहे. विश्वास जर तुम्ही मनात ठेवला ना, होईल ते होईल म्हटलात ना, आणि त्या गोष्टींवर विश्वास ठेवा आणि पुढे चला, मूव ऑन गोष्टी करू नका. म्हणतो ना असं फिरून त्या गोष्टीकडे जाऊ नका, अजिबात जाऊ नका. एंजल तुम्हाला स्वतः सांगतात आहे, ट्रस्ट ठेवा. सगळ्या गोष्टी एंजल टाईम टू टाईम व्यवस्थित करणार, फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. Okay, thank you so much.